बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी हा अतिशय अभिमानाचा आणि मानाचा क्षण आहे की आमच्या जिल्ह्यामध्ये एक सैनिक शाळा ही मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सच्या मान्यतेची इथे उभी राहते आहे आणि त्याच्यामुळे भविष्यामध्ये सैनिकांबरोबर अधिकारी तयार करण्याच्या दृष्टिकोनातून ही शाळा अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. आमचे अच्युत भोसलेजी आणि त्यांची पूर्ण टीम आतापर्यंत ही शैक्षणिक संस्था अतिशय पारदर्शक पद्धतीने आणि प्रभावी पद्धतीने चालवत आहे. आता त्याचा पुढचा टप्पा म्हणजे ही जी सैनिक शाळा जे ते उभी करतायत त्याच्यामुळे जिल्हा जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून निश्चित पद्धतीने अभिमानाची गोष्ट आहे.
तर बिहारच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा दारुण पराभव झाला. ईव्हीएमवर प्रत्येक वेळेला बोट करणारे राहुल गांधी, त्यांना हा सबब असेल काय?
आणि शेवटी एक लक्षात घ्या, जनतेला जनतेला जनतेशी कुठल्याही पद्धतीची नाळ नसणारे आणि आता तर मी ऐकलं ते बाहेरगावी आहेत, म्हणजे मुळामध्ये ते आपल्या देशासाठी एक पर्यटक आहेत जे काही दहा पंधरा दिवसच आमच्या देशामध्ये येतात, देशाची बदनामी करतात आणि मग देशा परत एकदा परदेशात निघून जातात. अशा लोकांना जे पार्ट टाइम पॉलिटिशियन आहेत, जे पार्ट टाइम म्हणजे शंभर टक्के त्यांना भारतीय पण म्हणायचं का हाही आता प्रश्नचिन्ह आहे. अशा लोकांना परत एकदा बिहारच्या जनतेने नाकारलेलं आहे. एका बाजूला वोट चोरीची बोंब करायची आणि दुसऱ्या बाजूला लोकशाहीची थट्टा करायची, हीच तर राहुल गांधींचा आतापर्यंत सवय राहिला असल्यामुळे बिहारच्या जनतेने परत एकदा आमच्या आदरणीय पंतप्रधान मोदीजी, आम बिहारचे मुख्यमंत्री आदरणीय नितीश कुमारजी आणि या आमच्या एनडीएच्या सगळ्याच पक्षाच्या पक्षाच्या लोकांना परत एकदा बिहारला बिहारचं नेतृत्व करण्याची संधी दिलेली आहे.
मोदी साहेबांनी असं म्हटलं काल परत की
काँग्रेसला डबल डिजिट सुद्धा गाठता आलं नाही, डबल डिजिट सुद्धा गाठता आलं नाही.
त्यांच्या लायकीप्रमाणे त्यांना दिलेली आहे. त्यांना जेवढे त्यांना द्यायला पाहिजे ते पण मला असं वाटतं सहा जरा जास्त आहेत. त्यांना त्यांना आणि त्यांना झिरो मिळाला असतं तर अतिशय योग्य आकडा त्यांच्या समोर लागला असता
मोदी साहेबांनी असं म्हटलं की बिहारमधलं जंगल राज कायमस्वरूपी संपुष्टात आला आणि मतदारांनी सत्ता कौल दिला.
निश्चित पद्धतीने. कारण का लालू प्रसाद यादवांचा जो काळ होता त्याच्यामुळे बिहार हे कायद्याने बिहारमधली कायदा आणि सुव्यवस्था अतिशय ढासळलेली होती. एक दिवसामध्ये निघालेली आमची बहीण परत घरात सुरक्षित येईल का, हा फार मोठा प्रश्न तेव्हा बिहारमध्ये विचारला जायचा. पण आदरणीय नितीश कुमारजी आणि भारतीय जनता पक्षाच्या बिहारच्या सरकारने जो काय प्रामुख्याने माता भगिनींमध्ये जो काही विश्वासार्हता निर्माण केलेली आहे, त्यांच्यासाठी विविध योजना आणलेल्या आहेत, त्याचाच परिणाम किंबहुना त्याचाच प्रतिबिंब निकालामध्ये तुम्हाला दिसतंय.
काँग्रेसने काल मनसेबाबत ते केले की त्यांचा दर्जा नसल्यामुळे तिथे आम्ही त्यांच्यासोबत जाणार नाही आणि मुंबई स्वबळाचा नारा दिला.
मुंबईत स्वबळ.
आता एक लक्षात घ्या, कोण कोणाचा दर्जा ठरवतो. आता तो काँग्रेस आणि मनसेना अगर आपला दर्जा ठरवण्याची भाषा करत असतील तर लांबून हसणंच बरोबर आहे. आणि काँग्रेसला हिंमत असेल तर त्यांनी मुंबईमध्ये स्वबळावर दाखवून दाखवावं ना, दाखवावं. नुसतं सुख्या धमक्या देतात हो. एक विजय वडेट्टीवार असं बोलणार, मग लगेच वर्षाताई दुसरं बोलणार, मग वरतून अस्लम शेख काहीतरी तिसरं बोलणार. हे सगळं शेवटी मुंबईला मुंबईचा मुंबईवर हिरव्यांचं राज्य आणण्यासाठी हे कार्यक्रम आहे. ते काँग्रेसची भाषा ही जिहाद्यांची भाषा आहे आणि म्हणून काँग्रेसवर आता मुंबईकरां मुंबईचा राज्याचा आणि देशाचा कोणावर त्यांच्यावर विश्वास राहिलेला नाही.
तर शरद पवार साहेबांनी आपल्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना आदेश दिले, तुम्ही पुन्हा युती आघाडी काही करा, कोणाबरोबर लढा.
पण त्यासाठी नवल काय? ते ठीक आहे, ते पवार साहेबांच्या विषयावर मी जास्त बोलायला नाही. ठीक आहे, येऊ.
सिंधुदुर्गातल्या महायुतीबाबत, सिंधुदुर्गातल्या महायुती
हा, अशा या सगळ्या बाबतीमध्ये हा बोला.
जिल्ह्यामध्ये जो ओंकार हत्ती आहे ती नष्ट अवस्थेत आहे किंवा शेतकऱ्यांच्या गुरांना त्रास होतो, न्यायालयाने पण आदेश दिले.
न्यायालयाचे आदेश का आम्हाला प्राप्त झालेले आहेत ते ओंकार हत्तीला आपण वंतारामध्ये पाठवा. त्यासाठी मी असो, केसरकर साहेब असो, आम्ही वंताराच्या संपर्कात आहोत. त्यांची टीम दोनदा इथे येऊन गेलेली आहे. आता तिसऱ्यांदा त्यांची टीम लवकरच आपल्या सिंधुदुर्गामध्ये येईल. कोर्टाने आता जेव्हा स्पष्ट आदेश दिल्यानंतर लवकरच आपण वंताराच्या माध्यमातून ओंकार हत्तीला आपण वंतारामध्ये पाठवून सुरक्षित जागे पाठवू आणि जे जेणेकरून जो काय हा जनसामान्यामध्ये जो काय त्रास लोकांना जो होतोय, भीतीचं वातावरण आहे, ते संपुष्टात. Thank you.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now डॉट कॉम.